संचालक आहे त्यांना नाही पाहिजे त्यांनी कारण त्यांना तुमच्या डायरेक्टर बोर्डात बोलायची संधी असते आणि मासिक मिटिंगमध्ये आणि डायरेक्टर बोर्डाने एकदा वाचून अभ्यास करून आव्हान फायनल केला आणि तो छापून जर लोकांना वाटला तर त्याच्यामध्ये पुन्हा डायरेक्टरने प्रश्न विचारायचे की कुठेही पद्धत नाही पण घडल्या नंतर घडायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो की गेल्या पन्नास वर्षामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये कुठल्याही सभे कुठल्याही संस्थेच्या जनरल बॉडीमध्ये किंवा कुठल्याही सभेमध्ये असा गोंधळ झाला नाही जो गोंधळ परवा झाला आणि त्याचं मला फार वाईट वाटलं की आपण एक एक चांगल्या पद्धतीने संस्था चालवतो आपण कारखाना चालवतो आपण चांगला भाव देतो आपण पारदर्शक पद्धतीने काम करतो आणि तरीसुद्धा केवळ राजकारणात आणि कसं झालं की तुम्ही मला एवढं मोठं करून ठेवलं आहे की काही झालं आंबेगाव तालुक्यात तर ते आंबेगाव तालुक्यात असं झालं येत नाही किंवा टीला येत नाही दिलीप वळसे पाटलांच्या मतदार्थांना आता दिलीप वळसे पाटलांनी काही केला असो का नसो केलो बदनामी तर माझीच करायचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो या गोष्टीसुद्धा आपण लक्षामध्ये घेतल्या पाहिजे जर काही आता उशीर झाला ऊन लागतं भरपूर आणि पण म्हणून मी जास्त बोलता तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास मला आज या ठिकाणी दिला त्याच्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानून